नमस्कार, आपण पाहत आहात News twenty four महाराष्ट्र, राज महाराष्ट्राचा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहादा शहरची आढावा बैठक संपन्न. नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय डॉक्टर अभिजितदादा मोरे यांच्या सूचनेनुसार शहादा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बैठक घेण्यात आली. यावेळी येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा, तसेच प्रभाग निहाय बूथ प्रमुख नेमणे, कॉर्नर बैठक घेणे, येणाऱ्या बावीस जुलैला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्य महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय आमदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून विविध उपक्रम राबविण्याचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी बैठकीला उपस्थित शहादा शहराध्यक्ष सुरेंद्र कुवर, उपाध्यक्ष इम्रान अली, गुड्डू भैया, कृष्णा बडे, चुडामन अण्णा, शहर चिटणीस निहाल पठाण, सचिव हृदय चव्हाण, समद शहा, शोएब कुरेशी, शहर उपाध्यक्ष गणेश चव्हाण, शोएब बागवान, गणेश कुवर, मिलिंद अहिरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. राजेंद्र बिरारीसह जान्हवी बागडे, नंदुरबार.
त्यांची युती झाली तर पक्षांचे आदेश आहे आणि युती नाही झाली तर आपल्याला आपली स्वयंबळावर लढण्याची आपल्याला तयारी करावी लागेल. कारण की आपल्याला शहादा शहराची रचना बघितली तर दोन हजार सोळानुसार शहादामध्ये अठ्ठावीस नगरसेवक होते, सत्तावीस नगरसेवक होते, एक नगर अध्यक्ष होते, असे अठ्ठावीस लोकप्रतिनिधी शहादा नगर परिषदेमध्ये आपले प्रतिनिधित्व करत होते. तरी आगामी काळात आपल्याला कमीत कमी आपण समजा प्रभाग रचना वाढली.